नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेशीम संचालय अंतर्गत जे सरळ सेवा पद भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे या संदर्भात एक चांगली आणि महत्त्वाची अपडेट, एक नवीन शासन निर्णय GR जाहीर झालेला आहे. 29 ऑक्टोबरचा म्हणजे कालचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये बाह्य स्रोताद्वारे भरती प्रक्रिया राबवण्याबाबतचं महत्त्वाचे अपडेट देण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता जे सरळ सेवा भरती प्रक्रिया आहे ही पुढच्या वर्षीपासून MPSCकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती यामध्ये देण्यात आली आहे. तर सगळी माहिती विस्तारित पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या. डिटेलमध्ये आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जो शासन निर्णय आहे तुमच्या समोर स्क्रीनवर आहे, पाहू शकता. शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलं आहे, रेशीम संचालय अंतर्गत क्षेत्र सहाय्यक संवर्गातील 71 पदे आणि प्रयोग निर्देशक संवर्गातील एकूण 14 पदे यांची सेवा ही बाह्य स्रोताद्वारे आउटसोर्सिंगद्वारे उपलब्ध करून घेण्याबाबत हा शासन निर्णय सहकार आणि पणन वस्त्रोद्योग विभाग 29 ऑक्टोबरचा हा शासन निर्णय आहे. पाहू शकता. प्रस्तावना आपण डिटेलमध्ये पाहिली तर यामध्ये काय सांगितलंय, शासन निर्णयान्वये या अगोदरचा शासन निर्णय होता, यामध्ये रेशीम संचालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील पदांचा 311 नियमित पदे आणि 54 जी बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायची सेवा असा आकृतीबंध हा निश्चित करण्यात आला होता 1 जून 2025ला. आपण याबाबत सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ केला होता, तुम्ही चेक केला असेल. आता अखेर रेशीम संचालयामध्ये 136 पदे ही भरलेली असून गटाची 4 पदे आहेत, गटबची एकूण 14 पदे, गटक संवर्गासाठी 151 पदे, गड्डची एकूण 6 पदे असे एकूण 175 पदे अद्याप रिक्त आहेत. शासकीय कार्यालयातील गटब अराजपत्रित आणि गटक वाहनचालक वगळून संवर्गातील पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने पाहू शकता. इथे महत्त्वाचं म्हटलेलं आहे, या वाहनचालक वगळून संवर्गातील पदे जी आहेत सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत, म्हणजे पाहू शकता सरळ सेवा जी भरती प्रक्रिया आहे ही टप्प्याटप्प्याने MPSCकडे जाणार आहे असं यामध्ये म्हटलं आहे. सगळ्या सरळ सेवा भरती प्रक्रियेअंतर्गत ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. तर या नियमान्वये यामध्ये जो सांगितलेला सारांश आहे अन्वये तत्वता मान्यता देण्यात आली आहे आणि त्या अनुषंगाने सदरहो रिक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची कार्यवाही सुरू आहे. म्हणजे पाहू शकता ही सरळ सेवा पदभरती प्रक्रिया आहे 175 जागांसाठीची आणि टप्प्याटप्प्याने सरळ सेवेकडे MPSCकडे जात असल्यामुळे ही भरती प्रक्रिया सरळ सेवेची ही MPSC मार्फत घेण्याची कार्यवाही सुरू आहे असं त्यामध्ये म्हटलेलं आहे. सदरहू पदे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास काही कालावधी लागेल, पाहू शकता खूप वेळ जाऊ शकतो ही पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी. यान्वये संचालक रेशीम संचालनालयामार्फत तांत्रिक कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने रेशीम उत्पादन वाढीकरता 71 क्षेत्र सहाय्यक आणि 14 प्रयोग निर्देशक यांच्या सेवा या बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याची विनंती ही केली आहे. आणि त्या अनुषंगाने रेशीम संचालनालयास सदरहू पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. तर या अंतर्गत पाहू शकता हा शासन निर्णय आहे. यानुसार 9 जून 2017 अन्वये गठीत उपसमितीच्या दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार रेशीम संचालनालयाच्या आस्थापनेवरील क्षेत्र सहाय्यक संवर्गातील 71 पदे, त्याचबरोबर प्रयोग निर्देशक संवर्गातील 14 पदे यांच्या सेवा या नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत 11 महिने यापैकी प्रथम घडेल इतक्या कालावधीकरता बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास खालील अटींच्या अधीन राहून याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. आणि प्रस्तुत पदांची भरती प्रक्रिया लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येत असल्याने नियमित उमेदवार उपलब्ध होईपर्यंत 11 महिने यापैकी प्रथम घडेल इतक्या कालावधीकरता संबंधित पदावरील कर्मचारी हे बाह्य यंत्रणेद्वारे घेता येतील. आणि सदर पदे ही बाह्य यंत्रणेद्वारे भरताना वित्त विभागाचा जो शासन निर्णय आहे हा निश्चित केला जाईल. तर या अंतर्गत आपल्यासाठी महत्त्वाची जी आहे यामध्ये जी रेशीम संचालनालयाअंतर्गत पदभरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. मात्र पाहू शकता ही पदभरती प्रक्रिया जी आहे सरळ सेवा पदभरती ही MPSC मार्फत होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. MPSC मार्फत अर्थातच घेतली जाणार आहे. आणि या कारणामुळं सध्या ही जी पदे आहेत 11 महिने किंवा त्यापेक्षा आधी जे पद म्हणजे उमेदवार जर नियुक्त झाले तर त्याच्या अगोदर जे काही घडेल तेवढ्या कालावधीसाठी बाह्य स्रोताद्वारे म्हणजेच आउटसोर्सिंगद्वारे भरण्यासाठीची मान्यता दिली. आता यासाठीचा सरळ अर्थ आहे की रेशीम संचालनालयाची भरती प्रक्रिया सरळ सेवेची सगळ्या संवर्गाची सरळ सेवेची भरती प्रक्रिया ही MPSC मार्फत घेतली जाणार आहे. म्हणजे पाहू शकता बाकी सरळ सेवा भरती प्रक्रिया अंतर्गत सुद्धा ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे. पुढच्या वर्षीपासून टप्प्याटप्प्याने सगळ्या भरती प्रक्रिया हे MPSC कडे जाण्याची शक्यता आहे. TCS आणि IBPS कडे न जाता MPSC कडे जाण्याची शक्यता आहे असं वर्तवण्यात आलं आहे. MPSC कडे जाऊ शकतात, शक्यता नाही, 100% असंच होणार आहे. मात्र टप्प्याटप्प्याने अशा पद्धतीची कार्यवाही केली जाणार आहे. आणि यातला पहिला टप्पा म्हणजे रेशीम संचालनालयाची जी भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया MPSC मार्फत घेतली जाणार आहे. यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे, सध्या आउटसोर्सिंगद्वारे ही पदे भरली जातील आणि त्यानंतर MPSC मार्फत पदे भरून नियमित नियुक्ती जी आहे या सरळ सेवा भरती प्रक्रियेबाबत दिली जाईल, अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये डिटेलमध्ये माहिती देण्यात आली आहे. आउटसोर्सिंग कशा पद्धतीने होईल, म्हणजे जे बाह्य स्रोताद्वारे ही पदभरती कशी केली जाईल या संदर्भात सुद्धा आपल्याकडे अपडेट प्राप्त होतील. त्याचबरोबर जी सरळ सेवा भरती प्रक्रिया MPSCकडे जाईल त्यावेळेला सुद्धा अपडेट आपल्याकडे प्राप्त होणार आहे. तर या सगळ्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.